नमस्कार, मी रोहिदास, ए आर न्यूज आणि Solapur Times न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसची रणधुमाळी सुरू झालेली आहे. एकंदरीत सर्व उमेदवारांनी आपल्या प्रचाराचा नारळ फोडून या ठिकाणी गावभेट दौरा करून कॉर्नर सभेच्या माध्यमातून आपला प्रचाराचं राळ उठवत आहेत. प्रचाराची तीव्रता वाढलेली आहे. आपण पाहतोय वेगवेगळ्या गावात सभा घेत आहेत उमेदवार. तर आपण त्याच अनुषंगानं सध्या मोहोळ मतदारसंघातील सोहाळे या गावात आहोत. या ठिकाणी पाहू शकता, ह्या चौकामध्ये आपण आलेलो आहोत. तर या ठिकाणी आलेलो आहोत. सध्याच्या अ, मोठी बातमी म्हणजे म्हणजे भीमा सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन सतीश अण्णा जगताप हे आता या मतदारसंघातील अ, महाविकास आघाडीचे उमेदवार राजू खरे यांना पाठिंबा देणार आहे, अशी माहिती खात्रीलायक सूत्राकडून आपल्याला मिळते. तर एकंदरीत पाहतोय आपण या ठिकाणी, मात्र त्याच अनुषंगानं या ठिकाणी आपण हे माहिती आपल्याला मिळते. मात्र या ठिकाणी पाहतोय आपण महाविकास आघाडीकडून राजू खरे या ठिकाणी उमेदवार आहेत, तर महायुतीकडून यशवंत माने हे उमेदवार आहेत. त्याचबरोबर पाहिलं तर संजय क्षीरसागर हे देखील अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढत आहे. अशी तिरंगी लढत जरी असली, आपल्याला हे बी समजते की ते अ, संजय क्षीरसागर हे देखील अ, काहीतरी त्यांची जी वाटाघाटी चालू आहे. एकंदरीत काय चित्र असणार आहे, तसं पाहायला गेलं तर खरी दुरंगी लढतच म्हणावी लागेल, कारण महायुती आणि महाविकास आघाडी. मात्र या ठिकाणी या मतदारसंघामध्ये नेमकी कुणाची हवा आहे, कुणाची चर्चा आहे, कोण आमदार ठरणार आहे? तुम्ही पाहिलं की अ, महाविकास आघाडीचे उमेदवार राजू खरे यांच्याकडून अ, स्टार प्रचारक म्हणून उमेश पाटील हे अ, खंबीर साथ देत आहेत, तर यशवंत माने यांच्या पाठीशी राजन पाटील हे उभे आहेत. खरं पाहायला गेलं तर या ठिकाणी उमेश पाटील व राजन पाटील यांचे यांची बाजी पणाला लागलेली आहे. एकंदरीत या बाजीमध्ये कोण मारणार बाजी, उमेश पाटील की राजन पाटील, कोण ठरणार आमदार, यशवंत माने की राजू खरे, नेमकी कोणाची हवा आहे जाणून घेऊया सोहाळ्यातील मतदारांच्या प्रतिक्रिया जाव्या. नमस्कार मामा.
नमस्कार.
काय म्हणताय, नाव काय?
पिंपळे.
पिंपळे. बर, काय म्हणतोय वातावरण?
तुता तुतारी तुतारी.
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 का हो?
ती काय हो, काय विचारच नाही, मतदान विचारले तुम्ही कोणाला टाकायचं?
हो हा होय, मतदान हवा हवा तुमच्या सोहळ्यातले विचार.
हा मग तुतारी. हा सवाळेच मला काय घेणं नाही, पण माझं मत तुतारी.
हा तुतारीला आहे का बरं? काय त्या तुतारी
ती का बरं जाय ती ती पुढचा इतिहास झाला, ती उकरत बसायला नाही.
विषय आहे, बसायचं नाही काय?
नाही नाही, तुम्ही आता गडीभर उकरत जाताल आणि पुन्हा आमचं उकरते ती.
परिवर्तन पाहिजे. होय, परि परिवर्तन होणार आहे.
हा प- हा हा.
बर मामा नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
काय म्हणताय मग, विधानसभेचे वारं वाहू लागले ते तुतारीच काय भाऊ, तुतारीच वारं वाहतंय म्हणते ते भाऊ.
काय नाही काय नाही काय नाही, तुतारी तुतारीच तुतारी तुतारी तुतारी.
दादा नमस्ते.
तुतारी.
तुतारी तुतारीच का हो काय?
होय. हो, तुतारी.
आता सतीश भाऊ, सतीश ता अण्णांनी पण काय पाठिंबा देणार आहे म्हणते ती.
हो म्हणतात, आज सा- त्यांची मिटिंग आहे म्हणून घरी.
हम्म हम्म हम्म.
बघू आता काय, साडे दहा अकरा वाजता मिटिंग होती त्यांची.
बर बर.
हम्म.
वीस वर्ष झालं काय तालुक्यात आहे त्यांचं सत्ता, विकास झाला नाही.
होय, झाला नाही.
बघा रस्ते रस्ते काय नाहीत, काय नाही.
हम्म
मोहोळ एस टी स्टँडमधून कुठे एस टी नाही तालुक्याच्या एका गावाला, ना मोठे कॉलेज आहेत, ना काही सोयी सुविधा नाहीत.
हम्म हम्म हम्म
वीस पंचवीस वर्ष नुसतं त्यांना निवडून दिले, मग कशासाठी द्यायचं आणखी निवडून त्यांना?
हम्म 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 यावेळी बदल होईल म्हणताय?
नक्कीच.
बर. राजू खरेंनी आपल्या मतदारसंघामध्ये वेळ पाण्याचं प- टंचाई असताना पाणी पण पुरवलं, रस्ते पण केले असं म्हणतात, तर काय काय वाटतंय एकंदरीत?
हो हो. त्यांचं त्यांचं काम इकडं अजून काही दिसून आलेलं नाही.
हम्म हम्म
त्यांनी जे काम केलं ते मोहोळ विधानसभा मतदारसंघात, परंतु अं, उत्तर सोलापूर तालुक्यातली जी काही गावं जोडलेत त्या गावाकडे सध्या त्यांनी विकास केलेला असं म्हणतात, पण इकडं काय त्यांचं अजून काम बघायला मिळेल ना.
हम्म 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 बर बर. यशवंत मानेन पण कामं केली म्हणते, कोट्यवधी निधी आणला, विकास निधी.
इलेक्शनच्या तोंडावर आता बोर्ड लावून गेले तेव्हा इथं समोर बोर्ड होता, ते पण काढून टाकलं वाटतं.
हम्म हम्म हम्म
आता मग अं, विकासच करायचा तर पाच वर्ष त्यांच्याकडे दिली होती, त्यांनी पाच वर्षात काय उद्घाटन केले नाहीत?
हम्म हम्म
इलेक्शनच्या तोंडावर एक महिना अगोदर फक्त आचारसंहिता लागायच्या अगोदर त्यांनी आता बोर्ड लावून गेलेत, मग त्यांना पाच वर्ष का दिसलं नाही?
हम्म हम्म.
आता त्यांचं दिवस वाईट आले त्यामुळे त्यांनी आता चाल
आता विकास कामाचे पुस्तक काढले त्यांनी, माहिती आहे का?
हो, अजून नाही बघितलं, पण बघितलं नाही, पण काढलंय पुस्तक व्हॉट्सअप ग्रुपवर बघितलं ते आलेलं.
पुस्तक काढले, काय काय विकास निधी. हां. हम्म. बर बर. नेमका आमदार कोण होईल?
राजू खरे हो असं वाटतंय, बघू, कारण वीस वर्ष त्यांना दिलंय, त्यांनी काही केलं नाही, तर आता बदल पाहिजे.
राजू खरे. बर, ठीक आहे. नमस्कार मामा. नमस्कार दादा. या या इतर काही मतदार आहेत.
काय वातावरण सोहळे जरांगे पाटील म्हणते तसं आहे.
वातावरण काय आहे सोहळ्याचं? जरांगे पाटील मग त्यांनी आता उमेदवारी मागं घ्यायला सांगितले सगळ्यांना.
हां, नाही नाही मराठा हां जरांगे भेटतं, कारण उमेदवारी माघारी कशासाठी घ्यायला लावली तर मतविभाजन होऊन पण अजून महायुती यायला नको आहे, म्हणून त्यांनी महायुतीला पाडण्यासाठी
फॅक्टर मग जरांगे फॅक्टर चालेल. हम्म हम्म हम्म. बर बर बर. काय कोणाला पाठिंबा असणार आहे मग? जरांगे फॅक्टर काय
पाट पाठिंबा नाही, पाडापाडीचं राजकारण सुपडा साहेब.
पाडापाडीचा कोणाला पडणार आहे?
हां, आता काय अर्थात लोकसभेप्रमाणे महायुतीला.
महायुतीला पडणार.
हां हां,
बर, बदल घडणार एकशे टक्का.
एकशे टक्का. हां, एकशे टक्का न पंच्याण्णव टक्के आमच्या गावात तर चालणार.
तो तरी वाजणार आहे. होय.
हां, आज त्यांच्या
अहो का होतं तात्याने लई कामं केलीत की राव.
आज तात्यासंग फिरणारी लोक सगळं जरांगे पाटलाच्या हिशोबानं काम करणार.
होय.
त्यांनी फक्त त्यांच्यासमोर दिसण्यासाठी ह्यांच्या स्टेजवर आहेत, पण मतदान मात्र तुतारीलाच होणार.
हम्म हम्म हम्म. तुतारीच होणार आहे.
हं.
बर बर बर, ठीक आहे. तुतारी आपण पाहतोय सगळेजण तुतारी या ठिकाणी आपण तुतारीचं वारं वाहताना दिसतंय. असं काय म्हणते सोहळ्याचं वारं?
सोहळ्याचं वारं तुतारी म्हणते.
तुतारी म्हणतंय का हो?
हम्म. आता मनोज दादा सांगतील तसं करते सोहाळेकर.
होय.
हा,
बर. स सतीशांना जगतापांनी काही पाठिंबा देणार आहे म्हणते ते, कसं वाटतंय तुम्हाला?
हो, देणार आहे, देणार आहे. बरोबर आहे की.
होय. काय बरोबर आहे?
पंचवीस वर्ष त्यांना सत्ता दिली, एकदा द्यावं दुसऱ्या माणसाला.
होय.
हा,
अहो, विकास कामं केलेल्या माणसाला विका अनुभव असतोय.
असतोय अनुभव, पण नवीनला बी अनुभव येईल की थोड्या दिवसात.
हम्म. होय, येईल का अनुभव?
हा, हो, मग येणार की. आता आमदार झाले, अनुभव येणारच की हो.
होय.
मग करणार की.
कामं करतील वाटतंय काय? होय.
जरा अलीकडे काम करतील ना, मोहोळचा विकास जरा अलीकडे, रस्त्याच्या अलीकडे होईल.
बर बर.
हा हा, अलीकडे इकडे विकास काय झाला नाही, आता होईल अशी आशा आहे.
असं आहे काय?
आहे.
बर.
की रस्त्याच्या अलीकडे विकास नाही, खरंच विकास नाही का?
काय नाही,
अं, तुम्ही फिरताय म्हणून तुम्हाला दिसतंय विकास आहे ना आहे. आता आम्ही आमच्या तुम्ही जास्त फिरताय.
कोण होईल आमदार थोडक्यात?
आमदार अं, तुतारीचा पवार साहेब म्हणतील ते राजू खरे.
राजू खरे. राजू खरेच हे आमदार होतील असं सोहळ्याचे मतदार म्हणतायत. एकंदरीत वारं त्यांचं दिसतंय. पाहूया काय नेमकं. तर इतर काही नागरिक आहेत या ठिकाणी चौकामध्ये आपण आहोत, त्यांच्याशी संवाद साधूया. मामा, दादा, काय म्हणताय? विधानसभा निवडणूक आल्या, काय काय वार आहे सोहळ्याचं? कोण होईल आमदार?
वार आमदार आता काय
चर्चा काय तुमचं मत जाऊ द्या, गावात तुमच्या चर्चा काय चालू आहे सध्या?
चर्चा आमच्यात यशवंत मानेच.
यशवंत माने.
हम्म, हम्म.
हा, का हो त्यांना का बरं का बरं?
हा का बरं मी आता कामं केली त्यांनी बी.
हा, काम केलेत ना, हे का नाही?
हम्म, हम्म. काम भरपूर कामं केली.
भरपूर काम केलेत. पुस्तक काढलं त्यांनी विकास कामाचं.
विकास कामाचा पुस्तक काढलं. हा,
होय, काय काय विकास केला त्यांनी?
भरपूर केला. आता काय काय सांगायचं काय, आता सगळाच विकास केला आता.
होय, तरी सांगा की काय तुमच्या गावात काय आलं बाबा, निधी आलाय म्हणजे असं
सरपंच आहे तिकडे, जरा सरपंचाला बोला. मला मला नाही जमत.
तुम्ही तुम्ही सांगा. नमस्कार.
हा, यशवंत तात्या माने.
होय.
अं, रस्ते कामं भरपूर झाली.
हम्म
जवळजवळ शंभर वर्षापूर्वी ग्रामपंचायत ऑफिस होतं, त्यांच्या काळात आता बदलून मिळायला लागले. म्हणजे बांधकाम इमारतीचा निधी उपलब्ध केलेला आहे.
हम्म हम्म हम्म
अं, निधी भर
विरोधकांकडून टीका केली जाते, विकास निधी कागदावर टाकला.
नाही, विरोधक ही असते, ते टीका चालत असते त्या शेवटी.
पण आता मला सांगितलं जरांगे फॅक्टर पण काम करतोय, जरांगे फॅक्टरचं काय वातावरण आहे, कोणाकडे जाईल कल वाटतंय?
मान्य जरांगे फॅक्टर, पण हे परमनंट आमदार आहे ना, तर त्यात काय बदल होत नसते.
होय, परमनंट आमदार आहे.
ते मतं ही फिक्स असते त्याची.
बर बर बर
ते जरांगे फॅक्टर जरी आला, काय जरी आलं तर चालत नाही. ते माने माने आमदार बसणार, एकशे एक टक्का बसणार.
बसणार एकशे एक टक्का यशवंत माने या ठिकाणी बसतील असे काही मतदार म्हणतायत.
हम्म.
तर तरुण आहेत, तरुण मतदार आहेत, त्यांचे संवाद साधूया. नमस्कार दादा, हाय मतदान?
हाय हाय.
मतदान आहे का? बर, काय म्हणतंय वातावरण सोहळ्याचं?
वातावरण सध्या तर अं, घड्याळाकडेच आहे.
घड्याळाकडे आहे का?
हम्म.
घड्याळ
घड्याळ तीचा फक्त वेळ बदलली आहे.
वेळ बदलली आहे का?
हा.
बर बर. नेमकं वेळ बदलल्याने म्हणजे नेमकं कोणाची वेळ बदलली आहे सांगा?
एक एकशे एक टक्का यशवंतराव माने. त्यांची
बदलणार कोणाची वेळ?
घड्याळ तीच आहे, घड्याळ फक्त वेळ बदलली आहे.
होय,
टायमिंग तीच आहे स- सध्याला.
सध्याला.
हा.
बर बर, ठीक आहे. ठीक आहे. नमस्कार, गाव कुठलं? सोहळ्याच आहे का तुम्ही? बर, सोहळ्याच आहे, थांबून म्हणून बघायला वाटतं आहे ना?
हां.
बर, काय म्हणतंय वातावरण सोहळ्याचं?
काय म्हणतोय?
विधानसभा निवडणूक आल्या, यशवंत माने आहे ती, नंतर इकडं राजू खरे, क्षीरसागर उभारली ती, काय कोणाचं वार आहे, कोणाची चर्चा आहे?
हां. हां. यशवंत माने.
यशवंत माने. होय, यशवंत मानेच.
हां.
अहो, मात्र आपलं भीमा सहकारी साखर कारखाना व्हाईस चेअरमन सतीश अण्णा जगताप पाठिंबा देणार आहे म्हणते ती.
हां. हां. नाही म्हणले तरी तिकडलं आपण किती जरी म्हणलं तरी पण तिकडलं राजन पाटलाकडलं वातावरण बघितलं तर यशवंत मानेची येण्याची शक्यता आहे ना.
होय, यशवंत माने येतील.
हां हां.
चालतं चालतं.
कारण त्यांच्याकडलं पूर्ण मतदान वीस बावीस हजार प- वीस बावीस हजार मतदान त्यांच्याकडंच आहे.
हम्म.
लोकसभेला लीड महावि महाविकास आघाडीला गेलतं, प्रणिती शिंदेला लीड गेलतं तालुक्यात.
हां.
काय
तालुक्यात गेलं तर इलेट गेलं.
आता काय परिस्थिती अशी?
वातावरण कसं आहे?
लोकसभे खासदारच्या आमदारकीला तसं लोड प्रणित शिंदे ताईला गेलं, पण आता ही सध्या ज्याला वातावरण बघितलं तर राजन पाटील त्यावेळी असल्यामुळे इकडं आमदारच्या राजन पाटलाकडेच जाते.
महाविकास आघाडी महायुती. हम्म. होय. तुमच्या गावात काय विकास कामं केले तात्याने?
आमच्या गावात काहीच विकासाचं काम नाही.
हां,
आमच्या गावात काहीच विकासाचे कामं नाहीत.
झालं नाही ते.
नाही.
मग तात्या कसं येतील म्हणतात?
हा,
तात्या कसं येतील म्हणतात?
तिकडल्या लेडमुळे येते ना म्हणतोय आम्ही.
होय, लीडमुळं.
हां.
बर बर.
आमच्या गावासाठी काय म्हणलं तर काहीच काम केलं.
कोणीकडलं कोणी कोणीकडलं लीड कोणीकडलं लीड कोणीकडलं?
हा, तिकडलं बारावाड्या तिकडलं लेड.
होय, लीड मिळालं म्हणताय. होय, बरं, ठीक आहे.
हां.
या ठिकाणी काही मतदार तात्या यशवंत माने येतील आणि मागा पाहिलं की काही जण म्हणतात की तुतारीचं वारं आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण या सोहाळे चौकामध्ये ग्राउंड रिपोर्ट केला. या स्पेशल ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून आपण वेळोवेळी आपल्याला विधानसभेचे अपडेट देतोय. तरी एकंदरीत मोहोळ मतदारसंघातील यशवंत माने विरुद्ध राजू खरे अशी ही रंगतदार लढाई होत आहे. या लढाईत कोण मारेल बाजी हे तर येणाऱ्या तेवीस तारखेच्या निकालानंतर चित्र स्पष्ट होणार आहे. मात्र दर्शक हो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण विधानसभेचे नवीन नवीन अपडेट सर्वात आपल्याला मिळतील. तरी पाहत राहा, अपडेट राहा A R news Solapur Times. धन्यवाद.